Shri Swami Samarth. एक एप्रिल दोन हजार अठरा गुरूंचा जो संघ होता तो ह्या दिवशी थांबला. आज सात वर्ष पूर्ण झाली. असं वाटत नाही की श्री गुरु स्वामींच्या चरणी तिथे विलीन झालेले आहेत, त्यांचं कार्य थांबलेलं आहे किंवा त्यांचे शब्द आता ऐकायला येणार नाहीत असं जे सूर पहिल्या दिवशी वाटलं होतं, पण आता तसं नाही आहे. श्री गुरु बरोबर आहेत असंच वाटतं सारखं. आज अण्णांचा हा सातवा स्मृतिदिन आहे आणि अण्णांच्याबद्दल जर का बोलायचं असेल तर एक पाच किंवा दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं हे जे वेळेचं जे गणित आहे किंवा वेळेची जी मर्यादा आहे ती न सांभाळता बोललं पाहिजे. पण आत्ता मी आता एवढं सांगतो की हा जो स्मृतिदिन आहे किंवा अण्णा गेल्यानंतर आम्ही जेव्हा तिथे गेलो, अंत्यविधी सुरू असताना काही लोकं तिथे त्यांना श्रद्धांजली वाहत होती आणि ते श्रद्धांजली वाहताना अनेक जण त्यांच्या कार्याचा उल्लेख किंवा मी अण्णांच्या बरोबर कसा परिचय झाला किंवा काय ते करत होते आणि त्याला माझ्या मनात असं होतं की हे सगळं झालं पण इथून पुढं काय केलं पाहिजे ही गोष्ट माझ्या मनामध्ये त्यावेळेला येत होती की जे कार्य त्यांनी सुरू केलेलं आहे तर ते कार्य तसंच पुढं सुरू राहिलं पाहिजे. आणि मग मनामध्ये मी तिथंच एक असं हे केलं की नाही, आपण अण्णा नाहीत हे असं मानायचंच नाही, अण्णा आपल्या बरोबर आहेत, अण्णा आपल्या हृदयात आहेत आणि स्वामी हे अण्णांच्या रूपाने तिथे कार्य करत होते. जेव्हा आपण स्वामींच्याकडे बघू तेव्हा तिथे अण्णाच दिसतील आपल्याला, अण्णांच्याकडे बघू तेव्हा स्वामीच दिसतील. त्याच्याकरता आपण आपल्या मंदिरात पण अण्णांचा फोटो आणि स्वामींचं एका शेजारी तिथे ठेवलेलं की असं कुठेही भेदभेद भेदाभाव होणार नाही त्याचा. sadguru असणं आणि sadguru मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. sadguru आपण करणं एक वेगळी गोष्ट आणि सद्गुरूंनी निवडणं हे आणखीन परमभाग्य असतं. ते सद्गुरूंनी माझी माझं असं ते परमभाग्य म्हटलं की मला गुरूंनी माझी निवड केली होती आणि आज जे काय कार्य सुरू आहे माझ्याकडनं त्याच्यामागे सगळे करता करविता हे अण्णांचा सगळा आशीर्वाद आहे, अण्णांची शक्ती आहे. जसं अण्णांनी जे कार्य केलं होतं की गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन, जिथे स्वामी समर्थ हे नावसुद्धा माहिती नाही अशा छोट्या छोट्या गावातनं, अशा खेड्यातनं स्वामी सेवा सुरू केली. आणि एक उदाहरण म्हणा किंवा गुरूंच्या पावलावर आपण म्हणतो ना पाऊल, की असं आपल्याकडनं पण ते महाराजांनी ते करून घेतलं की आपल्या शाखा सुरू झाल्या. पंढरपूर येथे सुरू झाली, शिवापूर येथे सुरू झाली, खडकीला झाली, इंदापूर जर का आपण मुंबई गोवा हायवेला इंदापूरपासून आतमध्ये दहा किलोमीटर एक राणेशेवाडी म्हणून तिथे गाव आहे, छोटंसंच गाव आहे ते. तिथे पहिलं अण्णांची शाखा तिथे होती, पण आपण त्याचं परत पुनर्जीवन जे म्हणतो की करोनाच्या काळात बरेचसे मंदिरं आणि बरीचशी शाखा किंवा केंद्र ती बंद पडली होती, तर तिथे आपण जाऊन त्यांना थोडंसं चालना देऊन थोडंसं मार्गदर्शन करून त्यांच्याकडनं स्वामी सेवा परत तिथे सुरू केली. आणि आता नुकतीच एक सहा सात महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जमखंडी म्हणून एक कर्नाटकमधलं गाव आहे, त्या कानडी लोकांच्या तिथे, त्या स्वामी भक्तांच्या तिथे त्यांच्यामार्फत ही सेवा सौ बनुते जोशी यांनी तिथे सुरू केली. आज तिथेही उपस्थिती चांगली असते. हे जे कार्य आहे ना, गुरूंचं जे कार्य आहे, तर त्या मार्गाने आपण चालत राहायचं. मार्ग अण्णांनी आखून दिलेला आहेच आहे, आपण तो चालायचा आणि आपल्याकडनं तो विस्तृत कसा होईल, तो आणखीन चांगला कसा होईल. जर का पहिला मातीचा रस्ता असेल तर त्याचं डांबरीकरण कसं होईल, आणि डांबरीकरण जर का केलेलं असेल तर त्याचा सिमेंटचा रस्ता कसा होईल, पक्का आणखीन कसा होईल, तो आणखीन मागच्या स्वामी भक्तांच्याकरता, येणाऱ्या स्वामी भक्तांच्याकरता तो आल्हाददायक कसा ठरेल, त्या मार्गावरनं चालणं किती सोपं वाटेल, हे आपण बघायचं. आणि हे माझं उद्दिष्ट असेल आणि हीच अण्णांना आजच्या दिवशी श्रद्धांजली असेल. श्री स्वामी समर्थ.